सर, माझं सर ऐकून घ्या सर. सर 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 सर, तसं नाही सर. सर, तसं नाही सर, माझं ऐकून घ्या आपण. सर ऐका, ऐका, आपली परवानगी आहे, मी मान्य करतो सर.
सांग सांग, हे परवानगी आहे? नाही, परवानगी थांब रे, थांब रे.
सर, मला बोलू द्या सर. सर सर, मला बोलू द्या ना.
परवानगी कोणाची आहे?
सर, आपली परवानगी आहे सर, सदर परवानगी सर, आपली परवानगी आतापर्यंत होती, परंतु आता काय झालेलं आहे, माझं म्हणणं तर ऐकून घ्या सर.
परवानगी कोणाची आहे? परवानगी कोणाची आहे? परवानगी रद्द कशी झाली?
माझं म्हणणं ऐकून घ्या सर.
परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली?
माननीय गृहमंत्री
परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली?
सर, सर
परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? कोणाच्या अधिकारात रद्द केली? तुम्ही भाजपचे कार्यकर्ते आहे का?
सर, ते कलेक्टर साहेबांच्या अधिकार आहे. नाही सर, आम्ही कोणत्याही पक्षाचे कार्यकर्ते नाही.
कायदा तुमचा, कायदा तुम्हाला मान्य नाही का?
आम्ही कोणत्याही सर, कायदा मान्य आहे, नाही.
कायदा मान्य नाही का? कायदा पाया लागू का तुमच्या? पाया लागू, पाया लागू का?
मी सरकारी अधिकारी आहे? नाही नाही सर, अजिबात नाही.
हे परवानगी हे रद्द झाली तर पत्र दाखवा.
आपण साहेब लोकप्रतिनिधी आहात, आपला आम्ही आदर करतो.
तुम्ही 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 अधिकारी आहे, तुम्ही अधिकारी असून आम्हाला परवानगी असून येऊ देत नाही. आम्हाला कायदा शिकू नका. कायदा तुम्ही तोडत आहे. तुम्ही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करत आहे.
सर, सर,
तुम्ही कायदा पायदळी आचारसंहितेचा भंग तुम्ही करताय, तुम्ही करत आहे.
आपण 1-2 मिनिटं थांबा आपण साहेब शांत व्हा.
तुम्ही
मी आपल्याला समजावून, आपण जरा शांत व्हा,
टॅप खाली घे,
काय शांत व्हायचं?
मी समजावून सांगतो
धुंदर जात. तुम्ही कायदा तोडताय पाहिजे पाय. तुम्ही गृहमंत्री हे सांगता का तुम्हाला?
सर, आपण शांत व्हा सर, आपण शांत व्हा.
Amit Shaha हे सांगता का कायदा तोडायचं काम? Amit Shaha सांगता का कायदा तोडा म्हणून? अरे Amit Shaha सांगता का कायदा तोडायचा?
सर, आपण अनेक वेळेला पूर्वी भेटलेलो आहोत. आपण Amravati ला मुंबईमध्ये आपण एकत्र भेटलेलो आहोत साहेब.
भाडे तत्व आहे तुम्ही. हे परवानगी आहे का नाही?
साहेब, सर, सर, आपण 2 मिनिटं ऐका साहेब.
वाचा ना परवानगी, परवानगी वाचा ना.
माझं आपल्याला विनंती आहे, आपण जरा 5 मिनिटं शांत व्हा.
किती कायदा काय
मी आपल्याला काय सांगतो ते ऐका.
कायदा तोडताय तुम्ही? कायदा तोडताना आम्हाला परवानगी भेटली का नाही भेटली?
मी आपल्याला काय सांगतो ते ऐका सर. सर, आपल्याला परवानगी भेटलेली आहे, परंतु आता काय, पाणी घ्या आपण.
तुम्ही पाणी घेऊन तुम्ही परवानगी भेटली ना आम्हाला?
नाही, पाणी घ्या, जरा शांत व्हा भाऊ.
मग परवानगी भेटताना आम्हाला येऊ का देत नाही?
भाऊ, आपण माझं, मी काय सांगतो ते आपण ऐकून घ्या भाऊ.
का येऊ देत नाही? कोणाचा दंड आहे?
कोणाचाही दंड नाही साहेब.
कायदा तोडताय तुम्ही शिंदे साहेब.
नाही, ऐकून आपण मला बोलू द्या, ऐकून घ्या.
तुम्ही कायदा संविधान पायदळी तुडवताय तुम्ही.
मी सांगतो आपल्याला साहेब.
तुम्ही संविधान आचारसंहिता भंग तुम्ही करताय साहेब.
भाऊ, भाऊ, ऐकून घ्या.
लहान्याचं काहीच राहिलं नाही इथं,
जे काय आहे ते सुरक्षेच्या,
पिवळी शर्ट थोडं मागे या दादा, पिवळी शर्ट थोडं मागे या.
लहान माणसाचं काहीच राहिलं नाही.
भाऊ, ऐकून घ्या.
सुरक्षा त्यांना आहे तर सभा दुसरीकडे घ्या. सुरक्षा त्यांच्या सभेचं तुम्ही बीजेपीच्या कार्यकर्ते म्हणून का बोलता?
एका भाऊ, 24 तासाच्या आतमध्ये माननीय
तुम्ही बीजेपीचे कार्यकर्ते म्हणून आम्हाला ते विनंती करेन ना.
भाऊ, माझं म्हणणं ऐकून घ्या.
24 तासाच्या आतमध्ये एवढी सुरक्षा व्यवस्था माननीय गृहमंत्र्यांच्या कार्यक्रमासाठी
मग त्यांची सभा घेणं अनिवार्य आहे, तर आमची नाही का दादा?
सभा
दादा आम्ही उभा आहे ना दादा, दादा आम्ही उभा आहे ना.
भाऊ, सभा हा मान्य आहे दादा, मान्य आहे दादा,
आम्ही परवानगी घेतली ना रितसर, 18 तारखेला अर्ज टाकून रितसर परवानगी घेतली ना दादा आम्ही.
मान्य आहे
त्यांची सभा होणं जसे अनिवार्य आहे दादा, आमची आहे हो. शिंदे साहेब कायदा नका तोडू हो.
भाऊ. भाऊ, आम्ही कायदा तोडत नाही.
एक एक बदली होऊन हो तुमची, फक्त एका बदलीसाठी कायदा तोडता हो तुम्ही.
नाही भाऊ, बदली हा विषय नाही भाऊ, बदली हा विषय नाही भाऊ.
का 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 असं करता हो? पाया पडा रे सर्वजण याच्या.
नाही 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 नाही
पाया पडतो, अरे पाया पडतो ना, पाया पडतो ना आम्ही, पाया पडतो.
आम्ही
कायदा तोडतो ना तुम्ही, कायदा तोडताय ना तुम्ही, तुम्ही कायदा तोडतो ना, पाया पडतो ना आम्ही तुमच्या.
भाऊ, लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही, लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही आपला आदर करतो भाऊ.
आदर करता, आदर करता, परवानगी असून येऊ देत नाही तुम्ही, आदर करता.
आपण भाऊ, भाऊ आपण लोकप्रतिनिधी
रंगबाजी आहे तुमची, रंगबाजी. फक्त भाजपचे झेंडे घ्या तुम्ही राहिलेले, तुम्ही भाजपचे झेंडे घ्या फक्त आता.
भाऊ, शांत व्हा. हे सगळं काय आहे सुरक्षेच्या कारणास्तव आहे, यात कुठलाही राजकीय कुठलाही उद्देश नाही.
परवानगी
झेरॉक्स काढता येते आपल्याला, काढून घालवून घ्या झेरॉक्स.
शेवटी काय आणि हनुमानजीनं न्याय केला आमच्यासोबत आणि पोलीस प्रशासनानं न्याय केला नाही. पोलीस प्रशासन भारतीय जनता पार्टीच्या भारतीय जनता पार्टीच्या अनेक कार्यकर्त्यांनी अटक केली, पण रवी राणांना भारतीय जनता पार्टी बेकार करणं सुरू केली. आमच्या Amit Shaha साहेबांचं नाव बेकार करत आहे. त्यांचं एवढे चांगले गृहमंत्री त्यांच्या सभेतच ते कायदा तोडत आहे, त्यांच्या सभेत ते कायदा तोडत आहे. कायदेशीर परवानगी आम्हाला आहे आणि आम्हालाच मज्जाव केला जातो. कुठं राहिला कुठं कायदा? कायदा संपलाय देशातला. हे जनतेनं विचार करावा होता. जनतेच्या न्यायालयात खरं तर याचा निर्णय झाला पाहिजे.
ते भाजपचे कार्यकर्ते आहे, डीसीपी नाही आहे, ते भाजपचे कार्यकर्ते. आम्ही इथंच राहणार. 1 लाख कार्यकर्ते इथे येईल, सभा होईल. हा.
आपल्यासोबत आमदार बच्चू कडू
नाही नाही,
मग आता काय भूमिका आता?
आता मला एक सांगा, हनुमानजींना काम दाखवलाय, त्यांचा मंडप पाडला हवेनं, हनुमानजीने एक लात मारली. तुम्हारी चालीसा भी गलत थी, राजकीय थी, और तुम्हारा ये जो अभी आपकी जबरदस्ती चालू है, हनुमान जी बोल रहे ये नहीं चलेगा.
ऊपर वाला भी साथ है.
हनुमान जी ऊपर वाला साथ में हमारे. इथं कायदा गेलाय कामातून, काही राहिलं नाही. हे सगळे पोलीस अधिकारी भाजपासारखे बोलतात, आम्ही भाजपचे अधिकारी आहोत, आम्हाला भाजपचं ऐकावं लागेल. Amit Shaha येत आहे, Amit Shaha येत असताना त्यांना पण माहित नसेल, Ravi Rana पूर्ण भाजपला बदनाम करत आहे. भाजप शिस्तबद्ध संस्कारप्रिय असा पक्ष रवी राणाच्या ताब्यात गेल्यामुळं हे संस्कार विंस्कार मोडून सगळं कायदा पायदळी तुडवल्या जातं. आमच्याजवळ परवानगी आहे, हे मैदान 23-24 पासून आमच्याजवळ दिलेलं आहे. 18 तारखेला आम्ही पैसे भरले आणि आमच्याच घरातून आम्हाला आता हाकलासाठी पोलीस प्रशासन कामी करत आहे. Amit Shaha इतके चांगले गृहमंत्री, त्यांना बदनाम करताय Ravi Rana. मोठा डाव आहे रवी राणाचा. हा रवी राणाचा एवढा मोठा डाव आहे का भाजप संपवायची आहे रवी राणाने.
आम्ही आता बाहेर कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया घेतल्या, खूप लांब लांबून आले. त्यांचं म्हणणं आहे की बच्चू कडूंनी आम्हाला फक्त एक आवाज द्यावा, 1 लाख नाही तर आम्ही 5 लाख लोक इथं आणून दाखवतो म्हणे.
उद्या आमचे 1-1.5 लाख रुपये इथे गावागावातून लोकांना यायला पाहिजे. पार्टी, जात, धर्म, भेद सोडून कायदा वाचवायचा आहे मला. आता कायदा महत्वाचा आहे आणि कायदाच जर पोलीस प्रशासन तुडत असेल, सीपी जर एखाद्या पार्टीचा अध्यक्ष, स्वाभिमान पार्टीचा अध्यक्ष म्हणून वागत असेल तर चुकीचं आहे.
आता काय भूमिका आता शेवट?
हम या रहेंगे, इथंच राहू आम्ही.
इथेच थांबणार.